नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, khadad bandya पोचला आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन आहे आणि या कृषी प्रदर्शनाचं शूटिंग कव्हरेज करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मात्र तत्पूर्वी बारामतीतील काही स्पेशल हॉटेल्स आणि तिथल्या डिशेस ज्या आहेत हे सुद्धा आपल्या खादाड मित्रांसाठी दाखवणं हे आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळं आता आपण आलेलो आहोत बारामतीमध्ये हाॅटेल जायका, जे ST स्टँडपासनं 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी धनगरी मटण जे आहे यांचं प्रसिद्ध आहे. आणखीन काय काय प्रसिद्ध आहे आणि काय काय या ठिकाणी मिळतं बारामतीमधील हाॅटेल जायका या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. चला मित्रांनो, इंदापूर रोडवरील हे हाॅटेल जायका आहे. Veg non veg family restaurant आहे आणि वेगवेगळे पदार्थ, मस्त मस्त पदार्थ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पार्किंगसाठी सुद्धा भव्य व्यवस्था आहे. मोठं मैदान आपण बघू शकतो. टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्या या ठिकाणी पार्क करता येणार आहेत. आणि हे आहे हॉटेलचं एंट्रन्स, या ठिकाणी प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणावरून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चला आता आपण जाऊयात आतमध्ये हाॅटेल जायका बारामतीमध्ये. हे आहे आपलं कॅश काउंटर, पार्सल व्यवस्था या ठिकाणी दिली जाते. हा पहिला सेक्शन आहे. या ठिकाणी काय काय आहे?
हा जनरल सेक्शन आहे.
जनरल सेक्शन आहे या ठिकाणी, म्हणजे आपण मित्रमंडळींसहित या ठिकाणी येऊ शकतो आणि खाण्याचा आस्वाद जो आहे हा घेता येणार आहे. आणि आता हा सेकंड सेक्शन आहे. हा कोणता सेक्शन?
हा फॅमिली सेक्शन आहे.
फॅमिली सेक्शन आहे. या ठिकाणी आपण फॅमिलीसहित येऊन इथलं जे फूड आहे हे एन्जॉय करू शकणार आहात. आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी गार्डन फॅमिली आणि कॉटेजची सर्व व्यवस्था आहे. चला तर आपण बघूयात आधी गार्डन.
हे आहे गार्डन व्ह्यू आणि या ठिकाणी आपण पार्टीसुद्धा अरेंज करू शकता. आणि या ठिकाणी कॉटेजेस आहेत. फॅमिलीसाठी आपण सेपरेटली या ठिकाणी बसू शकणार आहात. हे आहे कॉटेज. आतमध्ये जी व्यवस्था आहे ते आपण बघू शकतो कशा पद्धतीने आहे. 10-15 जणांचा ग्रुप किंवा फॅमिलीसाठी सुद्धा या ठिकाणी अशा कॉटेज अवेलेबल आहेत. हे आहे तंदूर सेक्शन. तंदुरी तयार होत आहे आणि ही गेली तंदुरीमध्ये चिकन तंदुरी तयार व्हायला. आणि हे आहे या ठिकाणचं भाकरी सेक्शन. ज्वारीची आणि बाजरीची भाकरी, गरमागरम चुलीवरची भाकरी, चुलीवरची गरमागरम भाकरी या ठिकाणी तयार होत आहे. रोटी सेक्शन, गरमागरम रोटी तयार होत आहेत. आणि हा जात आहे चिकन ट्रिपल राईस. हे आहे रस्सा, गरमागरम मटन धनगरी. या ठिकाणी किचन आहे, आपण किचन बघतोय. हा जो सेक्शन आहे हा नॉनव्हेज सेक्शन आहे आणि याच्या शेजारी व्हेज सेक्शन आहे. व्हेज आणि नॉनव्हेज सेक्शन दोन्ही वेगळे आहेत. आणि या ठिकाणी चायनीज सेक्शन, चिकन मालवणी जे आहे हे तयार होतोय.
आणि माझं नाव अभिजित अनिल काळे, काळे देशमुख, बारामती. मी आज जायकाला सेकंड टाईम आलो. आज आम्ही चिकन लॉलीपॉप आणि नॉनव्हेजचं प्लॅटर मागितलं. खाऊन खूप छान वाटलं. विशेषतः आपलं चिकन लॉलीपॉप आहे ना, ते टेस्ट खूप छान आहे. चटणी खूप तिखट होती, मस्त, म्हणजे जशी आम्हाला लागते तशी. आणि महाराष्ट्रीयन चटणी आणि त्याच्यानंतर प्लॅटरसुद्धा छान होतं. आणि आता खिमा आणि बटरोटी आम्ही मागवलेलं आहे, ते सुद्धा चालू केलेलं आहे नुकतंच, त्याची पण टेस्ट छान आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविकुमार आहे. मी हॉटेल जायकाचा मॅनेजर आहे. आपण जर हॉटेल जायकामध्ये आलात तर आपल्याला अतिउत्तम डिशेस भेटतील. जसे स्टार्टर्समध्ये तुम्हाला chickenran आहे, muttonran आहे. कबाबमध्ये तुम्हाला चिकन रोज अली कबाब आहे, चिकन अंगारा कबाब आहे. मटनमध्ये मटन बोटी कबाब आहे. परत स्टार्टर्समध्ये तुम्हाला चिकन मीठ मिरची, मटन मीठ मिरची हे अप्रतिम क्वालिटीचे भेटतात. चायनीजमध्ये तुम्हाला चिकन चिल्ली, पनीर चिल्ली हे सुद्धा तुम्हाला खायला भेटतील आवर्जून. मेन कोर्समध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही चिकन आणि मटनमध्ये काळा मसाला आमच्याकडे आवर्जून खावावे, जो खूप लोकांची मागणी आहे आणि त्याची क्वालिटीसुद्धा अप्रतिम आहे. व्हेजमध्ये आमच्याकडे पनीर अफगाणी मसाला, पनीर गुलदस्ता, शाही पनीर पंजाबी, व्हेज ताज भाजी, जायका स्पेशल व्हेज असे 4-5 प्रकारचे व्हरायटीमध्ये भाजी अवेलेबल्स आहेत. तर मित्रांनो, आमचा पत्ता आहे हॉटेल जायका, इंदापूर, बारामती रोड, जुना टोलनाका स्टँडपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती.
मित्रांनो, थंडी आहे या ठिकाणी आणि थंडीसाठी मस्तपैकी शेकोटी केलेली आहे. जेवणापूर्वी जरा त्या शेकोटीचा सुद्धा आनंद घेता येणार आहे. मित्रांनो, ही आहे चिकन धनगरी थाळी
चपाती, मटन खिमा, मटन आणि सूप, हे महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये बनवलेलं फ्राय आणि रस्सा आणि हे ओनली फ्राय पीस आणि हे मटन बिर्याणी. ही आहे मटन धनगरी थाळी.
आणि ही आहे चिकन धनगरी थाळी.
ही आहे मटन धनगरी थाळी. ही बाजरीची भाकरी, हे मटनचे फ्राय, हे महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये बनवलेला मटनचा रस्सा, मटन बिर्याणी, हे मटन आणि सूप आणि हे एग्ज आहे मसाल्यामध्ये. हा आहे चिकन टिक्का ड्राय.
मित्रांनो, हे आहे चिकन मालवणी काळा मसाल्यातली आणि त्याबरोबर आहे हा रस्सा. आणि हे आहे मटन मालवणी काळा मसाला आणि त्याबरोबर आहे हा मटन मालवणी रस्सा. मित्रांनो, हे आहे chickenran, चिकन लसुणी कबाब. मित्रांनो, आपल्या मटन सूप आलेलं आहे.
मटन आळणी, मटन सूप काही म्हणू शकतो. मस्त, जेवणापूर्वी छान आहे. मित्रांनो, आपण बारामतीत आलेलो आहोत आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर यांची भेट आपल्याला बारामतीमध्ये सुद्धा झालेली आहे. आज या फॅमिलीबरोबर आलेलो आहेत. या ठिकाणी जायका हॉटेलचं आपण शूटिंग करताना हे आपले सबस्क्रायबर आहेत. हे छोटे छोटे मुन्ने हे सुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत सगळेजण आणि ही सगळी फॅमिली आहे जे आपलं चॅनल रेग्युलर बघतात. तुम्ही बारामतीमध्ये आलात तर या जायका हॉटेलला भेट द्या. यांच्याकडनं ऐकून घेऊयात आपण इथली टेस्ट आणि काय काय ऑर्डर केलेली आहे आणि आपल्या चॅनलबद्दल सुद्धा.
गणेश मोरे. या जायका हॉटेलला आम्ही आज जेवायला आलो होतो. ओकेजन असं होतं की आमच्या पाहुण्यांचा बड्डे आहे आणि त्याचं औचित्य साधून आम्ही इथं जेवण करायला आलो होतो. आणि आता आम्ही chickenran आणि चिकन लसुणी टिक्का ही ऑर्डर केली होती. जेवण अतिशय सुंदर आहे. मला तर टेस्ट आवडली आहे. आता तुम्ही इतरांची पण घेऊ शकता.
बाकीच्यांची.
तिकडे बघ. हा, बस आता तिकडे बघ. हाय म्हणते.
माझं नाव मिहिका आहे. मी हैदराबादवरनं इकडं जायका हॉटेलला खायला आली आहे बारामतीमध्ये. तर हे chickenran आहे. हे जे टेस्ट खूप मस्त आहे. ह्यांचे व्हिडिओज बघून आम्ही तिकडं पुण्यामध्ये एन्शंट हैदराबादला पण गेलो आहे खायला. मस्त होतं तिकडचं जेवण.
कसं काय?
हॉटेल जायकाचा स्पेशल मेनू जो आहे तो आपण ऑर्डर केलेला आहे. एकतर धनगरी मटन आणि काळ्या मसाल्यातील मटन असे दोन ऑर्डर्स आपण केलेले आहेत.
मित्रांनो, आपल्या डिश आलेल्या आहेत.
मटन
मटन धनगरी मटन हे जे आहे ही एक डिश आपण सांगितलेली आहे आणि दुसरं आहे
धनगरी. मटन मालवणी काढायचं.
मटन मालवणी काळ्या मसाल्यातील आणि त्याच्याबरोबर रस्सा तसेच बाजरीची भाकरी. मित्रांनो, ही जी थाळी आहे ही मटन धनगरी थाळी आहे. हे आपण जसे मगाशी पाहिलं होतं त्यात बिर्याणी आहे, फ्राय आहे, रस्सा आहे, अळणी आहे, खिमा आहे. त्याचप्रमाणे हे मालवणी काळ्या मसाल्यातील यांचं स्पेशल जे आहे ते सुकं मटण आहे. त्याबरोबर रस्सा येतो, कांदा, लिंबू, भाकरी आपल्याला ज्वारीची आणि बाजरीची कोणी हवी असेल ते आपण घेऊ शकतो. आणि आता ह्या जेवणाचा आस्वाद आपण घेणार आहोत. लिंबू, मटण इतकं स्मूथ शिजलेलं आहे, एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, हे काळ्या मसाल्यातील मालवणी मटण वैशिष्ट्य म्हणजे शिजलंय खूप छान, मसाल्याची टेस्ट तर आहेत. आणि हे बोकडाचं मटण आहे, काळ्या मसाल्यातील बोकडाचं मटण. या ठिकाणी बोकडाचं मटण स्पेशलिस्ट आहे. मित्रांनो, आता आपण जी भाकरी जी आहे ही मस्तपैकी चुरून घेऊयात. एक नंबर ज्वारीची भाकरी, काळ्या मसाल्यातील मालवणी. वाव, भरपूर असा रस्सा आपण घेतलेला आहे. त्यावर बारीक असं मस्त असा लिंबू आणि आता हे एकत्रित चुरून घेऊया. मस्त आहे काळ्या मसाल्यातील फ्लेवर आणि यांची स्पेशालिटी आहे, त्यामुळं बघूयात. सुकं मटण तर खूप छान होतं. टेस्टी, मीडियम स्पायसी आहे.
चला आता काळ्या मसाल्यातील झालं, हे संपल्यावर आपण तांबडा मसाला बघूयात. एक नंबर.
युट्यूब तुमचं चॅनल बघतो बरं का आम्ही.
कुठं बस मित्रांनो, हे धनगरी मटण आहे. याचं जे शिजणं आपण बघतोय, उत्कृष्ट शिजलेलं मटण आहे आणि धनगरी मसाला, मजा आली. राईस ट्राय करूयात. तांबडा रस्सा. मित्रांनो, हॉटेल पूर्ण फुल झालेलं आहे आणि आता या ठिकाणी वेटिंग आहे. शेकोटीची मजा घेताना ही फॅमिली सेक्शन आणि हा जनरल सेक्शन. आता संपूर्णतः हाऊसफुल आहे आणि बाहेर वेटिंग सुद्धा आहे.
माझं नाव अंजली दिनेश जाधव आणि इकडे मी पहिल्यांदाच आली आहे बारामतीमध्ये हॉटेल जायकामध्ये. आणि आता बघतो आम्ही इथे काय काय चांगलं आहे आणि ट्राय करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की कसे आहे तिथले डिशेस.
बाबू बघ, अरे बाबूला दाखव ना. बाबू
माझं नाव कैलास सायकर. होय का? मिनटं.
तिकडे बघ.
नमस्कार, मी ऋषिकेश बांदल. बारामतीला कधी आलात तर हॉटेल जायकाला एकदा नक्की भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता बारामती इंदापूर रोड, जुन्या टोलनाक्याजवळ, बारामती.
वा मित्रांनो, आजचा पद्धतीचा आपला हा हॉटेल जायका बारामतीतील एपिसोड आपण या ठिकाणी संपवणार आहोत. आता हे सगळं आम्ही संपवतो नेहमीप्रमाणे. पुन्हा भेटूयात नवीन एका हॉटेलमध्ये नवीन एका डिशची माहिती देण्यासाठी. बारामतीतच आहोत, आणखीन एखादं बारामतीतलं हॉटेल आपण कव्हर करणार आहोत. आलात बारामतीला तर नक्कीच हॉटेल जायकाला भेट द्या आणि आपलं चॅनल khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.